अच्छा, आता कळलं मला, तीनदा बोलल्यानंतर बोल तुम्हाला कळणार.
मोठ्याने बोलतात.
आयडिया संभाजीनगर. राजा हो, प्रॉब्लेम आहे तुम्हाला पण, बरोबर? तुम्हाला सोल्युशन देऊ त्याच्यावर, सोल्युशन देऊ. किती लोकांना प्रॉब्लेम, किती लोकांना प्रॉब्लेम, लोक जॉईन होत नाही, खरं सांगा मला. फक्त चौघांना प्रॉब्लेम, बाकीच्या कोणाला प्रॉब्लेम नाही, सगळ्या लोक जॉईन होतात.
बाकीचे लोक पण दिसत मीटिंगमध्ये.
अरे अज्ञान सांगायला पण डेअरिंग पाहिजे की हा मला येत नाही, मला शिकवा. अज्ञान सोबत घेऊन बसल्याने तुम्ही ज्ञानी नाही होत. हॅलो, सांगा की मला येत नाही बाबा, मला ही शिकव. आपल्यात दम पाहिजे राजा हो. आपण तेही सांगणार नाही मित्रांनो, जाऊ द्या. मग हा पॉईंट आपण स्किप करूया, तुम्हाला माहिती आहे तर जाऊ द्या.
सांगा ना हो सर, सांगा ना हो, सांगा ना हो सर, प्लीज ना हो सर.
मला प्लीज सांगा राजा हो, लोकांना प्रॉब्लेम होतो, काय होत नाही, सोल्युशन देऊ. देऊ का सोल्युशन? हा सोल्युशन हे मित्रांनो बघा, तिथून चालू केलं आणि तिथं संपलं. मोबाईल काही खाली जात नाही बाबा, ते सारखं चेकिंग करतोय, कुठेतरी डबल गेम चालू आहे वाटतं. राजा हो बघा, डबल गेम म्हणजे समर्थ पण आणि जॉब पण. तुम्हाला काय वाटतं? हे लोक ना सर लय फॉरवर्ड लोक, तुम्हाला काय सांगता ना बरोबर. तिथून चालू केलं, इथून चालू केलं मित्रांनो. लोकांना लोक म्हणतात जॉईनिंग नाही येत किरण, जॉईनिंग नाही येत किरण. माझा प्रश्न तुम्हाला हाय मित्रांनो, खरंच खरं सांगा, माझा प्रश्न तुम्हाला हाय. इथं बसलेला कुठल्याच माणसानं आजपर्यंत, कुठल्याच माणसानं आजपर्यंत 20, 30, 40 पेक्षा जास्त लोकांना प्लॅन दिलेला नाही. इथं बसलेल्या कुणी सांगा मला, 40च्या वरती प्लॅन इथं बसलेला कुणीही केलेले नाहीयेत. आणि वर थोबाड घेऊन आपण काय म्हणतो, लोक जॉईन होत नाहीत. लोक जॉईन इसलिए नहीं होते हैं क्योंकि आप लोगों को मिलते नहीं है. तुम्ही लोकांना जास्त भेटत नाही म्हणून लोक तुम्हाला जॉईन होत नाही. राजा हो, मी जर असं केलं असतं, 2 प्लॅन, 4 प्लॅन, 10 प्लॅन नाही होत कोण जॉईन सोडला असता तर आज मित्रांनो 2,86,000 लोकांचा ग्रुप माझा कधीच झाला नसता. राजा हो, लोकांना भेटावं लागणार. आपण जोपर्यंत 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 नाही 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 100 नकार जोपर्यंत तुम्ही झेलणार नाही, 100 नकार जोपर्यंत झेलणार नाही तोपर्यंत तुमच्या जिंदगीमध्ये होची लाईन चालू होणार नाही कधी. मित्रांनो, 100 नकार झेलायची ताकद ठेवा.
शेतकरी अर्ध्या एकरामध्ये जर जोंधळ पेरलं, जोंधळ जर ज्वारी पेरली, अर्ध्या एकरामध्ये ज्वारी पेरली मित्रांनो, एकाच दिवशी पेरणार, एकाच दिवशी खत घालणार, एकाच दिवशी पाणी देणार, एकाच दिवशी युरिया घालणार, एकाच दिवशी शेणखत टाकणार, तरी पण ते पीक मित्रांनो सूर्यप्रकाश एकाच दिवशी सगळं सेम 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 येणार. पण अर्ध्याच्या अर्ध्या एकरातली ज्वारी सारखी कधीच नसते राजा हो. एखाद्या कोपऱ्यात खुर्ची असती, एखाद्या कोपऱ्यात उंच असती, एखाद्या कोपऱ्यात उगवतच नाही. असं होतं का नाही होत? अरे होतं का नाही होत? होतं का नाही होत? मग तुमच्या बाबतीत सुद्धा असं होणार मित्रांनो, लोक तुम्हाला नाही म्हणणार, लोक तुमची परीक्षा घेणार. ज्या दिवशी तुम्हाला असं वाटणार हे समर्थ सक्सेस नको, नको लोककिन्या, नको हे भरत, नको हे साजन, नको हे विजू, नको आमचा नाना, नको नको कोण नको, आणि तरी पण जर तुम्ही समर्थवर टिकून राहिला मित्रांनो, त्या दिवसापासून समर्थ तुम्हाला नको नको म्हणायची वेळ तुमच्यावरती कधी येणार नाही. समर्थ तुम्हाला भरभरून दिवस सुरुवात करेल मित्रांनो. फक्त एकच सांगतो, नकार झेला. कारण मित्रांनो 10-10 कोटी रुपये खर्च करून सोनाराने दुकान उभं केलंय. हॅलो, सोनारच्या दुकानात 10-10 कोटी रुपयाचं सोनं आहे, एवढं भाडं आहे, गोऱ्या गोमट्या पोरी कामाला आहेत, एवढं लाइटिंग बिटिंग करून ठेवली, एसी करून ठेवलाय, तेवढं सगळं आणून ठेवलंय, कॅमेरा यंत्र लावलंय, 10 कोटी खर्च केलाय. आणि त्या दुकानात राजा हो 10 कोटी खर्च करून त्या दुकानात आपण जातो, आपल्या भावाला बहिणीला बाळ झालं, छोटं बदाम घ्यायला आपण जातो, त्या बदामाची किंमत 20 होईल, त्या बदामाची किंमत 20,000 रुपये मित्रांनो, ते घ्यायला आपण जातो. आणि तरी आपण काय म्हणतो, डिझाईन काय बरोबर नाही, आपण हे मला दुसरं दाखवा, हे छोटं झालंय, हे जरा मोठं पाहिजे, हे असं पाहिजे, ते तसं पाहिजे. राजा हो, तरी तो बाबा काय म्हणतो, तुम्हाला नवीन काहीतरी मी डिझाईन दाखवतो, खालची पेटी काढ, वरची पेटी काढ, तर बनवून देतो. अरे 10 कोटी रुपये टाकून टाकलेल्या माणसाला सुद्धा 20,000 रुपयाच्या गिरायकासाठी नकार झेलावा लागतो. तर राजा हो, आपल्याला पण कोटी रुपये कमवण्यासाठी लोकांचा नकार झेलावा लागणार. लोक नाही म्हणणार, लोकांच्या होला पुढून उरा. पहिली सुरुवात घरापासून होणार. तुमची बायको, तुमचे वडील, तुमची आई सुद्धा तुम्हाला म्हणणार की नको करू हे धंदा.